मला सर्वच पक्षातील नेते कार्यकर्त्यांनी सहकार्य केलंय असा गौप्यस्फोट करत लोकसभा निवडणुकीत विजय आपलाच आहे असा दावा नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी केलाय. लोकसभेच्या निवडणुकीत मला सर्वच राजकीय पक्षांनी मदत केली, त्यामुळे मी सर्व पक्षीय कार्यकर्ता असून सत्ताधारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीनंतर आकसबुद्धीचं राजकारण करत कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न सुरू केले, ते त्यांनी करू नये, अन्यथा चार जून नंतर सर्व हिशोब चुकता केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा निलेश लंके यांनी दिलाय. शेवगाव तालुक्यातील कोनोशी येथील एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, पैसे कमवण्यापेक्षा जीवाभावाची माणसं सोबत असली तर जीवनात कधीच काही कमी पडत नाही. मी प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य जनतेला नेहमी भरीव मदत केली आहे. माझी प्रस्थापितांच्या विरोधात लढाई सुरू आहे. लोकसभेत चार पिढ्या राजकारण करणाऱ्यांच्या मोठ्या लोकांच्या विरोधात लढणं हे सोपं काम नव्हतं, पण जीवाभावाचे सामान्य लोक आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते तसेच अनेक नेत्यांनी मला निवडणुकीत भरीव मदत केली, त्यामुळे मोठ्या फरकानं विजय होणार असल्याचं लंके यांनी जाहीरपणे सांगत सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा आभारी असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच मला असंख्य अदृश्य राजकीय शक्तीने मदत केली आहे. कोणी कोणी मदत केली हे आज जाहीर करणार नाही, पण निकाल लागल्यानंतर सर्व कळणार आहे असंही लंके म्हणालेत. Bureau report, news today twenty four, Shevgaon, Ahmednagar.